नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार तथा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उमेदवारीचे सर्व थरातून स्वागत झाले आहे. राजकारण आणि समाजकारण यांची मोट बांधून समाजाचं हित जोपासणारे राजाभाऊ वाजे यांचे सिन्नर विधानसभा मतदारसंघातून उत्स्फूर्त स्वागत झालंय. या पार्श्वभूमीवर पांढुर्ली गावात सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात आयोजित या बैठकीस सरपंच पंढरीनाथ ढोकणे यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य विराम मोगले यांनी संपूर्ण गावानं महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय.
आज या ठिकाणी ग्रामदैवत आमच्या पांढुर्ली गावचं ग्रामदैवत बजरंग बलीच्या साक्षीनं आणि त्या सभागृहामध्ये सर्व ग्रामस्थांच्या एकोप्यानं स्थानिक विचार भिन्नता बाजूला ठेवून नाशिक लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय उमेदवार, ज्यांनी 2014 साली या सिन्नर विधानसभा मतदारसंघाचं विधानसभेमध्ये प्रभावीपणे प्रतिनिधित्व केलं, ते सन्माननीय राजाभाऊ प्रकाश शेठ वाजे उर्फ पराग प्रकाश वाजे यांना शिवसेना उद्धव गटाची उमेदवारी या ठिकाणी घोषित झाल्यानं एक आमच्या ग्रामस्थांना या ठिकाणी एक उत्साह भरून आला आणि सर्व समाज घटकांनी, सर्व ग्रामस्थांनी आज या ठिकाणी या बैठकीचं या ठिकाणी आयोजन केलं आणि त्या बैठकीमध्ये आमच्या पांढुर्ली गावचे सन्माननीय सरपंच पंढरीनाना ढोकणे यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण गावांनी राजाभाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी मी करत नाही, परंतु मला आनंद वाटतो कुठलेही वैचारिक मतभेद न करता एकमुखाने या ठिकाणी या ग्रामस्थांनी आदरणीय जनसेवक, जी जनसेवक पदवी आहे ही पैशानं मिळत नाही, त्यांच्या कर्तृत्वानं त्यांनी एक विश्वास जनतेचा संपादन केला. राजाभाऊ नेता नव्हे कार्यकर्ता, राजाभाऊ सर्वांकरता या उक्तीप्रमाणे आणि त्यांच्या आचरणाप्रमाणे सर्व ग्रामस्थांनी आज आम्ही एक दिलानी आमचं ग्रामदैवत बजरंग बलीच्या साक्षीनं राजाभाऊ वाजेंच्या उमेदवारीचा या ठिकाणी आम्ही एकमुखी पाठिंबा जाहीर व्यक्त केला. नुसता पाठिंबा व्यक्त करून आम्ही या ठिकाणी थांबलो नव्हे, तर ही प्रचार यंत्रणा आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आजपासून आम्ही ताब्यात घेतली आणि आमच्या पद्धतीने राजाभाऊंच्या उमेदवारीला समर्थन देत असताना त्यांच्या संसदेत पोहोचण्याचा मार्ग सुकर करण्यासाठी आजपासून आमचे ग्रामस्थ वेगवेगळ्या टीम वर्क करून या ठिकाणी लोकसभा क्षेत्रामध्ये आजपासून आम्ही प्रचार यंत्रणा राबवणार आहे. या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशाल या चिन्हावर निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे या ठिकाणी त्यांना भरघोस मतांनी संसदेत पोहोचवण्याचा या ठिकाणी मानस ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी मित्रांनी या ठिकाणी व्यक्त केला. मी त्यांच्या भावनेचा आदर राखून प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांनी भाऊंच्या जे आम्ही हक्काने त्यांना भाऊ या नावाने संबोधित करतो, हे भाऊ आमच्या प्रत्येकाच्या घरातले उमेदवार आहे असा प्रत्येकाचा या ठिकाणी मनोबल उंचावलेलं आहे. मला या ठिकाणी विशेषत्वाने सांगावंसं वाटतं, सर्व समाज घटक, मी स्वतः धनगर समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु राजाभाऊंनी आम्हाला कुठल्याही समाजाच्या बाबत उणीव भासू दिली नाही. मी प्रथमतःच सांगितलं, राजाभाऊ हा नेता नव्हे कार्यकर्ता आणि विशेषतः सर्वांसाठी या उक्तीप्रमाणे त्यांच्या उमेदवारीचं सक्षमपणे आम्ही या ठिकाणी समर्थन करतो.
बैठकीत सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी भास्कर सोनवणे, Disha News, भगूर.